नमस्कार, मी जोगदंड संजय. आपण पाहत आहात न्यूज लोकमन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या पीक विमा मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन आज सकाळी साडेदहा वाजता बर्दापूर पंचक्रोशीतील शेतकऱ्यांनी महायुती सरकारच्या विरोधात लातूर रोड, अंबाजोगाई रोड, बर्दापूर फाटा येथे रास्ता रोको करण्यात आला. यावेळी तालुका प्रमुख अमर (भैया) देशमुख यांनी महायुती सरकारवर कडाडून टीका केली. यावेळी हनुमंत मोरे, रवींद्र मोरे, अमोल चव्हाण, उपसरपंच अमर मोरे, गजू पटेल, विनोद गंडले, यशोधन लोमटे, युवा तालुका अध्यक्ष मोहनभाई इत्यादी शेतकरी आवर्जून उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट याच्या वतीने बर्दापूर फाटा येथे रस्ता रोको केलेला आहे.
आवाज येत नाही.
शेतकऱ्याची गत अशी झालेली आहे, माय खाऊ दिना आणि बाप भीक मागू दिना, जुन्या म्हणीप्रमाणे. शासन काही देत नाही आणि कुठलं काही घेऊही देत नाही. कृषी मंत्री या मतदारसंघाचे आहेत आणि याच मतदारसंघामध्ये आम्हाला रस्ता रोको करावा लागतो. याच्यापेक्षा आणखी दुःख शेतकऱ्याच्या वाट्याला काय यायचंय? त्याच्यामुळं जास्त काही न बोलता या राज्याचे कृषी मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांना शेतकऱ्याच्या वतीनं कळकळीची विनंती करण्यात येते की बाबा राजकीय भाग बाजूला ठेवून शेतकऱ्यासाठी तरी दोन हजार वीसचाही विमा दिला नाही तुम्ही, कमीत कमी आताही पंचवीस टक्के अग्रिम दिलेला आहे आणि पंच्याहत्तर टक्के जे आमच्या हक्काचे पैसे तुमच्याकडे राहिलेले आहेत, कारण तुम्ही शासनाचा जो हिस्सा असतो तो कंपनीला दिलेला आहे, त्याच्यामुळं त्या पैशावर पूर्ण अधिकार हा शेतकऱ्याचा आहे. तर कंपनीशी बोलून ताबडतोब मध्ये शेतकऱ्याला कसा विमा देता येईल याची काळजी आपण करावी, अन्यथा येणाऱ्या विधानसभेला ही जनता आपल्याला रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही फक्त मतासाठी राजकारणासाठी लोक खेळवत ठेवायचे हे या शासनाचं धोरण आहे. त्याच्यामुळे आमचा हक्काचा विमा आम्हाला मिळालाच पाहिजे. याच्यासाठी आणखी आम्ही आज रस्ता रोको केलेला आहे. भविष्यामध्ये काय काय आम्हाला शेतकऱ्याला करावं लागेल हे आज आम्ही सांगू शकत नाहीत. त्याच्यामुळं या रस्ता रोकोचा विचार करून आणि पुढचे आंदोलन होऊ नयेत आपल्या विरोधात, त्याच्यामुळं बीड जिल्ह्यातला आणि अंबाजोगाई तालुक्याचा विमा ताबडतोब देण्यासाठी आपण प्रयत्न करावा एवढी विनंती करतो, थांबतो.